तर आता मी जे आहे ना कामासाठी आलो होतो बाहेर आणि हे बघा इथं आपली चेतक लावलेली राहिले. हे आपले टेक्निशियन भाऊ, हे एक आहे. सध्या तर ट्रेनिंग यांच्या हाताखाली घेतली आपण. काय भाऊ?
हे शुभम नेमकं प्रॉपर काम चालू.
हां, बघा थोडा पाऊस थांबला होता आणि बारीक बारीक तरी पण चालू झाला इकडं आलो. आणि हे असं काही सिस्टम आहे. हे बघा आता हे मोबाईलवर जरा सॉफ्टवेअर डाउनलोड करतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Swarup kaulinge या युट्युब चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? सध्या तर मी पुण्याला आहे, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि इथे जे आहे पाठीमागे मी आता जो व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की जॉब करू नको. तर हाच प्रश्न मला फार म्हणजे काय होतं आहे की या अगोदर कुठं असं कुणाकडे असं नोकरी केलं नाही का, असं बांधल्यासारखं असतं, तर ही आपल्याला गोष्ट नव्हती. त्यामुळे मला थोडंसं इथं किचकट वाटतंय आणि जॉबचं काय करावं ते काही समजत नाही आहे. तसं तर जॉब तर मी जॉईन केलं आहे सध्या तरी, आणि त्यामध्ये लोड नाही आहे, त्यामुळे मला काही वाटत नाही. कारण की काम जे आहे ते सकाळी साडेदहा अकराला गेलं, त्यानंतर एकपर्यंत करावं लागतं, नंतर आपल्या जेवणाचा टाईम, ते झाल्याच्यानंतर मग डायरेक्ट तीन ते चार वाजता एक असतं, पाच वाजेला परत सुट्टी, तर डायरेक्ट घरी. तर अशा पद्धतीचं हे काम आहे आणि यामध्ये पेमेंट पण खूप छान पडतं आहे. तुम्हाला सांगितलं मी एक अराउंड वीस पंचवीस तर येईलच आणि त्यापेक्षाही शिल्लक, कारण की काय असतं ना की ते काम जरा वेगळं आहे. वेगळं म्हणण्यापेक्षा कसं आहे, आता वायफाय फिटिंगचं काम आहे ते, तर त्यामध्ये सेटिंग करावं लागते. जास्त काही अवघड काम नाही आहे, म्हणजे असं ड्रिल वगैरे मारायचं तर काही कामच नाही आहे. फक्त वरतून एक केबल घ्यायचं आहे खाली आणि त्यानंतर जे आहे राउटरला फिट करायचं आणि ते वायफाय सेटअप आहे. मग ते झाल्याच्यानंतर कसं आहे, आता रामदादा पण माझ्यासोबतच असतो. तर विषय असा आहे की काल गेलो होतो तर त्यांना करायचं होतं टी व्ही फिट, तर मग ते कोणाला बोलणार, आपण तिथं गेलो होतो म्हटल्यावर मग ते आपल्याला म्हणे म्हणे टी व्ही फिट करायची म्हणे. म्हटलं तीनशे रुपये चार्जेस आहे एक पर टी व्हीचे. तर तिथे आम्ही अर्धा घंटा काम केलं आहे आणि त्या अर्ध्या घंट्यामध्ये दोन टी व्ही फिट केल्या आणि त्याचे त्यांनी पाचशे रुपये दिले. आणि परवाच्या दिवशी तसंच झालं आहे, एक वायर होतं ते जॉईंट वगैरे मारून दिले आणि त्यांना बोर्ड नव्हता, एक स्विच नसतो का, एक स्विच आणि एक पिन असं बोर्ड टाकायचे, तिथं पण आम्हाला चांगले पाचशे रुपये भेटले. तर अशी इन्कम म्हणजे खूप छान आहे. तर बघू, पेमेंट तर आहे ते फिक्स ओके आहे, पंचवीसपर्यंत जाईल. आणि त्यानंतर उर्वरित जो आहे खर्च पाण्याला रोजचे असे पण निघत आहे, तीन चारशे रुपये सहज निघत आहे, असा विषय. तर होतं आहे असं की व्हिडिओला मला टाईम भेटत नाही आहे. मेन कारण हे येत आहे, कारण व्हिडिओ माझी एक आवड आहे आणि त्यामुळे मला इथं टाईम भेटत नाही आहे. कारण की काय आहे की तिथं जायचं अकराला म्हणजे ट्रॉफिकमुळं काय करतो आहे आम्ही दहाला निघतो आहे आणि सकाळी नाश्ता वगैरे केला तर दुपारचा जो डब्बा आहे तो सोबतच असतो. तर इथून निघतोय आणि ट्रॉफिकमुळं अकरा वाजतात. त्यानंतर काम झाल्याच्या नंतर एकला काम बंद होतं, पण दोन वाजतात घरी यायला. कधी घरी येतोय, कधी तिकडे डब्बा खातोय, असं करतोय. तर असा टाईम जातोय. आणि त्यानंतर काल तर तीनलाच मोकळं झालो होतो, तीन चारलाच मोकळं होतं, कारण की दोनच काम आहे डेली आणि एक एक कामाला एक तास लागतोय. फक्त मोबाईलची सेटिंग अवघड आहे आणि त्या सेटिंगमुळे या कामामध्ये जरा जास्त पैसा आहे, बाकी काहीच नाही विषय. काम एकदम इझी आहे, असं कुठं म्हणजे असं वाटत नाही मला की बंधनात आहे की काय आहे, सध्या तरी नाही वाटत. <clears throat> कारण की कोणी काही बोलत नाही, काही नाही. आणि जे सर पण आहे ते खूप छान आहेत. ते ते म्हणतात की मी पण तुमच्यासारखं ग्राउंड लेवलला काम करून वरती गेलेलो आहे, त्यामुळे मला तुमची सिच्युएशन समजते, त्यामुळे ते पण समजून घेणारे भेटलेले आहे. तर असा विषय येतोय. आणि यूट्यूबचे लागले तर आता आपली इन्कम आहे ना, ती इन्कम पण वाढून गेली बघा. कारण की इकडं आल्याच्या नंतर जे आहे चॅनलला बूस्ट भेटलं आहे, व्ह्यूज चांगले येत आहे, त्यामुळे प्रमोशन पण आता एक क्युअर स्किन आणि एक आता कोणतं केलं ते फेसेस कॅनडा, तर असं दोन कंपनीचे प्रमोशन जे आहे ते आपल्याला भेटत आहे. तर त्यातून पण आपल्याला एक पंधरा ते वीस हजार रुपये तीही चालू झाले, म्हणजे प्लस हे आणि हे. तर भरपूर असं वाटतं की ठीक आहे, काम केलं पण तर आपलं भागून जाईल आणि पैसे आले पण तर सध्या कसं आहे आता आपलं तर काहीच नाही, आजपर्यंत तर काहीच झालं नाही आपल्याकडनं. तर म्हटलं पेमेंट पण शिल्लक आलं तर त्यामधून पण आपल्याला फायदा होईल. तर असं पण वाटतं आहे की ठीक आहे स्वरूप, तू काय कर आता एक वर्षापर्यंत खूप कडी मेहनत घे, काहीतरी होईल तुझं इकडं पुण्याकडं. तर एक मन असं करतंय आणि एक मन करतंय काय करायचं एवढी मरमर करून. तर विषय इथं येऊन अडलेला आहे, काय करू काही समजत नाही आहे. आता बघा मस्त सकाळी उठलोय, अंथरूण वगैरे गाड्या मारून ठेवल्यात, रूम साफ करून घेतली आणि लागल्या काय नऊ साडेनऊ तर वाजलेले ते. त्यामुळं म्हटलं चला एकदा आपल्याला नाश्त्याला काहीतरी पाहिजे, तर इथं टाकले बघा मेरिओ नूडल्स. तर म्हटलं सकाळी थोडंफार एवढंच पोटामध्ये टाकलं ना तर ओके काम होतंय आणि दुपारी लागलीच फुल जेवण पण होतंय. तर असा विषय बघा, काय करावं काही समजत नाही. आता याच्यामध्ये मी काय करतोय, कामावरती गेलो की तुम्हाला काम कसं आहे त्याचा थोडा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला ॲड करून दाखवतो मी समोर की काम इझी आहे की सोपं आहे आणि हे कंटिन्यू करावं की नाही करावं ते तुम्ही मला काय करा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर सांगा आणि तुमचंही डिसिजन सांगा. त्याच्यामध्ये मी एक पोल टाकतोय, त्या पोलला सगळ्यांनी जे आहे यस नो येस नो काय असेल ते तुमच्या मनात ते करून टाका. त्याच्यामध्ये मी मग रेशो बघेल काय होतोय काय नाही. आणि बघू, सध्या तर असं पण यूट्यूबच्या भरोश्यावर पण आपण राहिलो तर यूट्यूबची इन्कम चांगली सुरू झालेली आहे आपल्याला, त्याच्यामुळं काही विषय राहिलेला नाही आता काय. तर चला भेटतो थोड्या वेळात. तर आता मी जे आहे ना कामासाठी आलो होतो बाहेर, आणि हे बघा इथं आपले चेतक लावलेले राहिले, हे आपले टेक्निशियन भाऊ, हे एक आहे. सध्या तर ट्रेनिंग यांच्या हाताखाली घेतली आपण. काय भाऊ? हा, हे शुभम भाऊ आहे. आणि हे आपल्या इकडे तुम्हाला माहिती काय नाव आहे त्यांचं, अक्षय झवेरी, त्यांच्या त्यांच्या गावचे हे, पण हे व्हिडिओ वगैरे काढत नाही. तर हे बघा इथं सगळं मटेरियल वगैरे हे आता वल्ल व्हायला लागलंय पावसानं. आणि अजून तर हा आणि अजून तर कस्टमरच्या घरी जायचं होतं, पण प्रॉब्लेम असा झालाय आता की इथं भरपूर पाऊस येतोय आणि ओलं झालोय आम्ही थोडं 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 म्हणता पॅन्ट भरपूर ओली झाली खालून. तर आता कस्टमरच्या घरी कसं जावं की डायरेक्ट घरी जावं, कारण की असं काही नाही इथं टार्गेट की झालंच पाहिजे काम पावसाचं. तर बघू आता इथं काय होतं ते. हे बघा इथं पोल वगैरे सगळं आणलंय आणि भरपूर पाऊस आहे. आता हा आहे पुण्याला पाऊस. भरपूर सबस्क्रायबर जे आहेत आपले ते गावाकडले आहेत. तर गावाकडे काय सिच्युएशन आहे ते पण मला कमेंटमधून कळवा तुम्ही. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. जर कस्टमरच्या घरी गेलो तर काम कसं आहे, काय करावं लागतं, सगळं काही तुम्हाला दाखवतो. काय हा बघा थोडा पाऊस थांबला होता आणि बारीक बारीक तरी पण चालू झाला इकडे आलो.
नेमकं
आणि हे असं काही सिस्टम आहे. हे बघा आता हे मोबाईलवर जरा सॉफ्टवेअर डाउनलोड करतोय. हे असं यू व्ही आर असतं आणि याला थेट आपल्याला हा जो बांबू आहे हा बांबू लावून तिकडल्याला कॅप्चर करायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे ते आपलं काम खाली आहे. मग खाली पण सोपं आहे, यासारखं इथं दहा मिनिटाचं काम आहे. आता याला आपण कुठं तरी तिथं क्लिप वगैरे लावून बसून टाकू. आणि खाली गेल्याच्या नंतर पण असं सॉफ्टवेअर वगैरे डाउनलोड करायचं आणि सेटिंग करून ॲक्टिवेशन करून द्यायचं. तर सोबत अशा पिन वगैरे येतात बघा, जास्त काही सामान पण लागत नाही.
करा परत.
झालंय का?
करा परत. पाऊस यायला लागला कंटिन्यू.
कंटिन्यू बघा हे आता कंटिन्यू झालंय. इथून हे सॉफ्टवेअर जे आहे शंभर टक्के झालंय की आपल्याला हा जो डिव्हाइस आहे तो इथं लावला जातोय. अबे अरे डायरेक्ट बटन दाबायला लागलं रे याच्या पावसानं.
बाहेर भेटते का?
नाही नाही बाहेर नाही फेकलं.
त्याला पालथा करून टाका.
तर असं काय आहे. तर बघा आता सॉफ्टवेअर वगैरे डाउनलोड झालं की हे सगळं बसून घेतो आणि खाली गेल्याच्या नंतर एक दहा ते पंधरा मिनिटाचं काम असतं. म्हणजे पूर्ण ॲक्टिवेशनला एक अर्धा ते पाऊण तास लागतोय आणि एकदम इझी काम आहे. आणि लागलेच हा भैया पण सोबत आहे माझ्या आणि दोघां जणांमध्ये हे काम असतं. तर काय लोड नाही. कोणतं कुठं? हा
हा, दुसरा डिवाइस आमचा.
बरोबर. आणि तो एक प्रकार आहे याच्यामधला डिव्हाइस, <laughs> तो पण जिओचा पण तो जरा वेगळा आहे आणि आमची सिस्टम जरा वेगळी आहे. तर अशा पद्धतीत काम आहे. आणि पावसाळ्यामध्ये तर काही टेन्शनच नाही, जर भिजलो तर डायरेक्ट
लॉक पडला.
डायरेक्ट रिटर्न. ते टच व्हायला यार पाण्यानं कुठं पण. चालू आहे, चालू आहे. चला भेटतो थोड्या वेळात. तर फायनली जे ॲक्टिवेशन आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि मी आणि मित्र इकडं बाहेर उभं राहिलो होतो, कारण की विषय असा झाला की आतमध्ये जे प्रोसेस हे करायचे होते तुम्हाला ॲक्टिवेशन दाखवायचं होतं, ते एक पाचच मिनिटाचं होतं आणि त्यामध्ये ते लक्षात नाही राहिलं, तर ते ॲक्टिवेशन झालेलं आहे.
हॅलो, काय करताय?
काय अडचण नाही, तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवून देईन.
हा, इकडे यायचं काय?
एक पाच ते दहा मिनिट लागतात त्याला फक्त एक टी व्ही कनेक्ट करायची आणि सेटअप बॉक्स बसवायचा, त्यामध्ये वायर वगैरे टाकून सगळं कनेक्ट करून घेतलं.
अहो, येईल का मग? काय बाबा,
आणि बाकी आता आपला व्हिडिओचा टाईम असतो ना चारचा, तर दुसऱ्या कनेक्शनसाठी आता आम्ही इथं उभं आहे, एक मटेरियल घेऊन येत आहे. तर बघू आता काय करतोय, मटेरियल आलं की तिकडे पॅक करायला जाईन. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कनेक्शन कसं असतं दाखवून देईन. पण एकदम इझी काम आहे. आत्ताच एक पहिला कॉल झालाय आणि त्यामध्ये पण आम्ही दोघं जण. तर असा काही विषय आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुमचं डिसिजन काय आहे ते मला नक्की कळवा, कारण की मी तर इनडिसिजन झालेलो आहे नेमकं काय करावं होतं. तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून टाका. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.